एक कार, एक मोटरसायकल आणि भरधाव वेग आणि सात निष्पाप जीव जागीच संपले. बेंगळुरू ग्रामीण जिल्ह्यातील होसकोट परिसरात एक भरधाव एस यू व्ही कारनं आधी दुचाकीला धडक दिली. कार अनियंत्रित झाली आणि पुढे कॅन्टर ट्रकला धडक दिली. क्षणात सगळं संपलं. रस्त्यावर रक्त, गाड्यांचा चक्काचूर आणि मागे उरल्या फक्त बातम्या आणि प्रश्न. नमस्कार, मी विहंग ठाकूर. बंगळुरूचा हा एकटा अपघात नाही, भारतभर दररोज अशा शेकडो दुर्घटना घडत आहेत. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यातच राष्ट्रीय महामार्गावर सव्वीस हजार सातशे सत्तर लोकांचा मृत्यू झालाय. राष्ट्रीय महामार्गावर जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात देशभरात पन्नास हजार सातशे एकोणसत्तर अपघात नोंदवले गेले. मागील वर्षापेक्षा ते चार हजार सातशे सतराने जास्त आहेत. या अपघातात अडतीस हजार आठशे एकोणसत्तर लोक जखमी झाले, म्हणजे जखमींची संख्या बारा टक्क्याने वाढली. अपघात वाढतायत, पण त्याहून भयानक म्हणजे अपघातांची तीव्रता वाढते आणि सुरक्षेतील त्रुटी अजूनही कायम आहेत. यात सगळ्यात जास्त बळी कोण, तर पादचारी आणि दुचाकीस्वार. रस्ता ओलांडताना हेल्मेटशिवाय बाईक चालवताना एका क्षणाची चूक आणि मग आयुष्य संपतं. आता महाराष्ट्राकडे पाहूयात. दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात छत्तीस हजार चारशे पन्नास पेक्षा जास्त रस्ते अपघात झाले. त्यात पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास लोकांचा मृत्यू झाला आणि बत्तीस हजाराहून अधिक नागरिक जखमी झाले. या मृत्यूंपैकी सत्तावन्न टक्के दुचाकीस्वार तर एकवीस टक्के पादचारी आहेत. म्हणजे हेल्मेट न घालणे, रस्ता ओलांडताना बेफिकिरी आणि वेगावर नियंत्रण नसणे याची किंमत लोक थेट आपल्या जीवाने चुकवतायत. महाराष्ट्रात दररोज सरासरी बेचाळीस लोक रस्त्यावर प्राण गमावतायत. आता प्रश्न आहे, हे सगळं थांबणार कसं? यासाठी महाराष्ट्र आर टी ओने दोन हजार सव्वीससाठी दुचाकीस्वार पादचारी वाचवा ही विशेष मोहीम जाहीर केली आहे. या मोहिमेत हायवेवर आधी हेल्मेट सक्ती, वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी रडार आधारित इंटरसेप्टर गाड्या, अपघातग्रस्त ठिकाणी गुगल मॅपवर नोंद, ब्लॅक स्पॉट्स ओळखून रोड इंजिनिअरिंगमध्ये सुधारणा, टोल नाक्यावर हेल्मेट नाही तर एंट्री नाही असा नियम आणि कायमस्वरूपी लायसन्स देण्याआधी ऑन कॅमेरा ड्रायव्हिंग टेस्ट अनिवार्य असे कडक उपाय करण्यात येणार आहेत. थोडक्यात सांगायचं तर वेग मारलास तर रडार पकडणार, हेल्मेट नाही तर दंड आणि नियम तोडले तर थेट कारवाई होणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अपघात फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे होत नाहीत, ते आपल्या सवयींमुळे होतात. थोडं वेगाने गाडी चालवली तर काय झालं?
हेल्मेट नको रे, जवळच जायचंय ना, रस्ता झटपट ओलांडतो, हेच डायलॉग अनेकदा शेवटचे ठरतात. रस्त्यावरील नियम आणि दंड मोडण्यासाठी नाहीत, तुमचा प्रवास सुरक्षित व्हावा म्हणून आहेत. आणि लक्षात ठेवा, अपघातात मरतो तो एकटा नसतो, त्याच्यासोबत एक पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. बंगळुरूचा अपघात हा केवळ एक उदाहरण आहे. उद्या अशी बातमी कोणाच्या शहरातून येणार हे सांगता येत नाही. रस्त्यावरची बेफिकिरी, वेगावरचा सुटलेला ताबा आणि नियमांकडे केलेलं दुर्लक्ष याचा शेवट नेहमीच अपघातात होतो. आजच हेल्मेट सक्तीने घालणं, वेगावर नियंत्रण ठेवणं आणि वाहतूक नियम पाळणं हाच एकमेव मार्ग आहे. थोडक्यात, नियम मोडाल तर जीव धोक्यात घालाल. तर रस्ते अपघातासाठी कोण दोषी आहे? गाडीचा वेग की खराब रस्ते? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.